ओम श्री परमात्मने नमः. श्रीमद्भगवद्गीता अध्याय अठरावा, मोक्षसंन्यासयोग. अर्जुन म्हणाला, हे केशीचा नाश करणाऱ्या महाबाहू ऋषिकेशा श्रीकृष्णा, संन्यास आणि त्याग यांचे वेगवेगळे तत्व जाणण्याची माझी इच्छा आहे. श्री भगवान म्हणाले, ज्ञानी लोक काम्य असणाऱ्या कर्माच्या त्यागाला संन्यास म्हणतात. विवेकी लोक सर्वच कर्मांच्या फलांच्या त्यागाला त्याग असे म्हणतात. काही ज्ञानी लोक कर्म हे दोषयुक्त म्हणून त्याज्य होय असे म्हणतात आणि दुसरे यज्ञ, दान व तप या कर्मांचा त्याग करणे योग्य नव्हे असे म्हणतात. हे भरतश्रेष्ठा अर्जुना, त्यागाविषयी माझा निश्चित निर्णय सांगतो तो ऐक. त्यागाचे तीन प्रकार सांगितले आहेत. यज्ञ, दान, तप ही कर्मे टाकून चालायचे नाही, ती केलीच पाहिजेत. विवेकी लोकांना यज्ञ, दान व तप ही कर्मे पवित्र करणारी आहेत. मात्र हे पार्था, ही कर्मेसुद्धा आसक्ती व फलाशा सोडून केली पाहिजेत असे माझे ठाम व उत्तम मत आहे. परंतु स्वधर्माप्रमाणे नियत म्हणजे नेमलेल्या कर्माचा त्याग करणे योग्य ठरत नाही. मोहवश होऊन त्या कर्माचा त्याग करणे हा तामस त्याग म्हटला जातो. शरीराला कष्ट होतील या भीतीने दुःखदायक म्हणून जर कोणी कर्माचा त्याग केला तर तो राजस त्याग होऊन त्याला त्यागाचे फळ मिळणार नाही. हे अर्जुना, आसक्ती व फलाशा सोडून जे नेमलेले कर्म कर्तव्य म्हणून केले जाते त्याला सात्विक त्याग म्हणतात. जो अकल्याणकारक कर्माचा द्वेष म्हणजे कष्टप्रद कर्माचा तिरस्कार करीत नाही आणि कुशल म्हणजे सुखप्रद कर्मात आसक्त होत नाही, तो सत्वशील, बुद्धिमान व संशय नष्ट झालेला असा मनुष्य सात्विक त्यागी होय. कारण देहधारी प्राण्याला कर्माचा पूर्णपणे त्याग करणे शक्य नाही. म्हणून जो कोणी कर्माच्या फलाचा त्याग करतो त्याला खरा त्यागी म्हणजे संन्यासी म्हटले आहे. कर्मफलाचा त्याग न करणाऱ्या माणसाला मरणोत्तर कर्माचे इष्ट, अनिष्ट व मिश्र असे तीन प्रकारचे फल मिळते. परंतु संन्याशांना म्हणजे फलाशा सोडून कर्मे करणाऱ्यांना यातले कोणतेही फल बांधील नाही. हे अर्जुना, सांख्यांच्या शास्त्रात सर्व कर्मे घडण्याला जी पाच कारणे शेवटी सांगितली आहेत ती मजकडून समजून घे. अधिष्ठान म्हणजे शरीर, कर्ता कार्यासाठी साधने म्हणजे ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रिये, कार्याचे विविध व्यापार व पाचवे दैव ही ती पाच कारणे होत. मनुष्य कायिक, वाचिक व मानसिक कर्म, मग ते न्याय असो वा न्यायाविरुद्ध असो, कोणतेही कर्म आरंभतो त्या कार्याच्या प्रेरणेला ही पाच कारणे असतात. अशी स्थिती असता बुद्धी सुसंस्कृत नसल्यामुळे जो केवळ आपणा स्वतःलाच कर्ता समजतो त्या मूर्खाला काहीच समजत नाही. ज्याचे अंतःकरण अहंकारयुक्त नसते व ज्याची बुद्धी फलासक्तीने मलिन झालेली नसते त्याने या शत्रुपक्षीय लोकांचा व तिन्ही लोकांचा संहार केला तरी तो मारणारा ठरत नाही आणि तो बद्धही होत नाही. ज्ञान जाणण्याचा विषय आणि जाणणारा अशी कर्माच्या प्रेरणेची तीन अंगे आहेत आणि कार्य करण्याचे साधन, कार्य व कार्यकर्ता अशी त्या कर्माची तीन अंगे आहेत. ज्ञान, कर्म व कर्ता ही गुणभेदाने तीन प्रकारची आहेत असे सांख्यशास्त्रात सांगितले आहे. ते प्रकारही नीट समजून घे. भिन्न भिन्न सर्व भूतांत एकच अविनाशी व अविभक्त भाव आहे असे ज्या ज्ञानाने दिसते ते ज्ञान सात्विक असे जाण. परंतु ज्या ज्ञानाने सर्व भूतांत नाना भाव भिन्नत्वाने आहेत असा समज होतो ते ज्ञान राजस होय असे जाण. परंतु निरर्थक एखाद्या कार्यातच तेच काय ते सर्वस्व असे समजून तत्वार्थ न समजता गुरफटून राहते अशा अल्पज्ञानास तामस ज्ञान म्हणतात. फलप्राप्तीची इच्छा न ठेवणाऱ्या मनुष्याकडून नेमलेले जे कर्म आसक्ती न धरता व प्रीतिद्वेषरहितपणे केले जाते त्याला सात्विक कर्म म्हणतात. परंतु जे कर्म फलाची इच्छा करणाऱ्या मनुष्याकडून अहंकाराने परिश्रमपूर्वक केले जाते त्याला राजस कर्म म्हणतात. पुढील परिणाम हानी, परपीडा व आपले सामर्थ्य यांचा विचार न करता जे कर्म मूढपणाने आरंभिले जाते त्याला तामस कर्म म्हणतात. अनासक्त, निरहंकारी, धैर्य व उत्साह यांनी युक्त कर्मातील यशापयशाने मनाची समता न ढळू देणारा असा जो कर्ता त्याला सात्विक कर्ता म्हणतात. विषयासक्त, कर्मफळाची इच्छा धरणारा, लोभी, हिंसावृत्तीचा, अपवित्र, यशाने हर्षभरित किंवा अपयशाने शोकग्रस्त होणारा असा कर्ता राजस गणला जातो. अस्थिर बुद्धीचा, अडाणी, गर्वाने ताठलेला, कपटी, बुडव्या, नाकर्ता, आळशी, खिन्न व चेंगट असलेल्या कार्यकर्त्याला तामस कर्ता म्हणतात. हे अर्जुना, बुद्धी आणि धृती यांचेही त्रिगुणांनुसार केलेले त्रिविध भेद मी संपूर्णपणे वेगवेगळे सांगतो, ते ऐक. हे अर्जुना, ज्या बुद्धीला कोणती गोष्ट धर्मतः ग्राह्य, कोणती अग्राह्य, कोणते कृत्य योग्य व कोणते अयोग्य, कशाची भीती बाळगावी आणि कशाची बाळगू नये, कोणती गोष्ट बंधनकारक व कोणती मोक्षप्रद हे सर्व यथार्थ रीतीने कळते, ती बुद्धी सात्विक समजावी. हे अर्जुना, ज्या बुद्धीच्या योगाने धर्म व अधर्म व कोणते कर्म करावे आणि कोणते करू नये याचा योग्य निर्णय होत नाही, ती बुद्धी राजस होय. हे अर्जुना, जी बुद्धी ज्ञानाने अज्ञानाने ग्रस्त होऊन अधर्माला धर्म मानते आणि सर्व गोष्टींचा विपरीत अर्थ करते, ती बुद्धी तामसी होय. हे पार्था, योगयुक्तत्वामुळे अचंचल अशा ज्या धारणाशक्तीने मन, प्राण व इंद्रिय यांच्या क्रिया मनुष्य व्यवस्थित चालवितो, ती धारणाशक्ती सात्विक होय. हे अर्जुना, ज्या धृतीने मनुष्य धर्म, अर्थ व काम धारण करतो व प्रसंगाने फलाची इच्छा धरतो, ती धृती हे पार्था राजसी होय. हे अर्जुना, ज्या धृतीच्या योगाने मनुष्य दुर्बुद्ध होऊन झोप, भय, शोक, विषाद व मदत सोडून देत नाही, ती धृती तामसी होय. हे अर्जुना, आता सुखाचे तीन प्रकार माझ्याकडून ऐक. ज्या सुखात मनुष्याला पुन्हा पुन्हा अभ्यासाने गोडी वाटते व ज्या सुखप्राप्तीमुळे दुःखाचा शेवट होतो, जे सुरुवातीला विषासमान पण शेवटी अमृतासारखे गोड लागते, असे आत्मनिष्ठ बुद्धीच्या प्रसन्नतेपासून प्राप्त होणारे जे सुख त्याला सात्विक सुख म्हणतात. विषय व इंद्रिये यांच्या संयोगापासून उत्पन्न झालेले प्रथम अमृततुल्य व शेवटी विषासारखे ठरणारे जे सुख ते राजस म्हटले जाते.
जे आरंभी व अंती आपणाला मोह पाडते व निद्रा, आळस व प्रमाद यांपासून निर्माण होते ते तामस सुख म्हटले जाते. प्रकृतीजन्य अशा या त्रिविध गुणांपासून मुक्त असू शकेल असा कोणीही प्राणी या पृथ्वीवर अथवा आकाशात आणि देवांत देखील आढळणार नाही. हे अर्जुना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे त्यांच्या स्वभावजन्य गुणांप्रमाणे विभागलेली आहेत. शांती, इंद्रिय दमन, तप, शुचिर्भूतपणा, क्षमाशीलता, सरळपणा, अध्यात्मज्ञान, भौतिक ज्ञान, ईश्वरनिष्ठा हे ब्राह्मणांचे स्वाभाविक कर्म होय. शौर्य, तेजस्विता, मनोधैर्य, दक्षता, युद्धामध्ये पळून न जाणे, दातृत्व, प्रभुत्व चालविणे हे क्षत्रियांचे स्वाभाविक कर्म होय. शेती, गुरांचे पालन आणि व्यापार हे वैश्यांचे स्वाभाविक कर्म असून शुश्रूषा हे शूद्र वर्णाचे स्वाभाविक कर्म होय. आपापल्या स्वभावजन्य कर्माच्या ठिकाणी नित्य रत असलेल्या मनुष्याला चांगली सिद्धी प्राप्त होते. अशा स्वकर्मनिष्ठ माणसाला सिद्धी कशी प्राप्त होते ते ऐक. ज्यापासून सर्व भूतमात्रांची उत्पत्ती होते आणि ज्या परमात्म्याने हे सर्व व्यापिले आहे त्या परमात्म्याची आपल्या कर्तव्याच्या आचरणाने उपासना केल्याने मानवाला सिद्धी प्राप्त होते. परक्याचा धर्म सुखाने आचरिता येत असला तरी त्यापेक्षा गुणहीन वाटणारा स्वधर्म श्रेयस्कर होय. स्वभावानुरूप ठरलेले कर्म आचरित असता पाप लागत नाही. हे अर्जुना, आपले जन्मजात सहज कर्म दोषयुक्त असले तरी ते सोडू नये, कारण धुराने ज्याप्रमाणे अग्नी झाकला जातो त्याप्रमाणे सर्व कर्मे दोषांनी व्यापलेलीच असतात. सर्वत्र अनासक्त, पूर्ण संयमी आणि कोणतीही इच्छा नसलेल्या मनुष्याला कर्मफलाच्या संन्यासाने पराकोटीची नैष्कर्म्य सिद्धी मिळते. हे अर्जुना, अशी सिद्धी प्राप्त झाल्यावर मनुष्याला ज्ञानाची अत्यंत श्रेष्ठ निष्ठा जे ब्रह्म ते कसे प्राप्त होते ते माझ्यापासून थोडक्यात ऐक.
अत्यंत शुद्ध बुद्धीने युक्त होऊन धीराने आत्मसंयम करून इंद्रिय विषयांचा त्याग करून त्याचप्रमाणे आवड नावड टाकून वेगळ्या व एकांत स्थळी वास करणारा, मिताहारी, वाणी, मन आणि शरीर यांना ताब्यात ठेवणारा, ध्यानयोगात गढून जाणारा, सतत वैराग्य संपन्न असणारा, अहंकार बल म्हणजे दांडगेपणा, दर्प, काम, क्रोध, पदार्थांचा संग्रह यांचा त्याग करून ममत्व रहित झालेला शांत असा मनुष्य ब्रह्मरूप होण्याला प्राप्त होतो. ब्रह्मरूप झालेला तो प्रसन्नचित्त योगी कशाचीही आशा धरीत नाही व कशाविषयीही शोक करीत नाही. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी त्याची बुद्धी सम होऊन श्रेष्ठ अशी माझी भक्ती त्याला प्राप्त होते. तदनंतर मी स्वतः केवढा आहे व कोण आहे याचे भक्तीने त्याला ज्ञान होते आणि ते तात्विक ज्ञान झाल्यावर तो मत्स्वरूपात प्रविष्ट होतो. माझ्याच प्रित्यर्थ सर्व कर्मे सतत करणारा कर्मयोगी माझ्या कृपाप्रसादाने अविनाशी शाश्वत पद प्राप्त करून घेतो. मनाने माझ्या ठिकाणी सर्व कर्म अर्पण करून बुद्धियोगाचा आश्रय करून तू सतत मतपरायण होऊन माझ्या ठिकाणी चित्त ठेव. तुझे चित्त माझ्या ठिकाणी स्थिर झाले म्हणजे माझ्या कृपेने सर्व संकटे तरून जाशील. परंतु अहंकाराने माझे न ऐकशील तर पूर्ण नाश पावशील. अहंकाराचा आश्रय करून मी लढणार नाही असे जे तू म्हणत आहेस तो तुझा निश्चय व्यर्थ आहे. प्रकृती म्हणजे तुझा क्षात्र स्वभाव तुला ते युद्ध करायला लावील. अर्जुना, मोहामुळे जे करू इच्छित नाहीस तेच युद्धरूप कर्म स्वभावनिर्मित स्वतःच्या कर्माने बद्ध असलेला तू क्षात्र स्वभावाच्या प्रभावाने परतंत्र होऊन करशील. हे अर्जुना, ईश्वर यंत्रावर घातल्याप्रमाणे सर्व प्राण्यांना आपल्या मायेने फिरवीत सर्व प्राण्यांच्या हृदयात स्थित असतो. हे भरतकुलोत्पन्ना अर्जुना, त्यालाच सर्वतोपरी मनोभावे शरण जा, म्हणजे त्याच्या कृपाप्रसादाने तुला परमशांती व शाश्वत स्थान प्राप्त होईल. याप्रमाणे अत्यंत गुह्य असे ज्ञान तुला मी सांगितले. याचे सांगोपांग मनन करून जसे तुझ्या इच्छेस येईल तसे कर.
सर्व गुह्यातील गुह्य असे माझे वचन पुन्हा ऐक. तू माझा फार आवडता भक्त आहेस म्हणून तुझ्या कल्याणाची गोष्ट सांगतो. माझ्या ठाई चित्त ठेव, माझा भक्त हो, माझीच उपासना कर आणि मलाच नमस्कार कर, म्हणजे तू मलाच येऊन मिळशील. माझा तू आवडता आहेस म्हणून मी हे सत्य तुला सांगत आहे. सर्व धर्म सोडून तू मला एकट्याला शरण ये. मी सर्व पापांपासून तुला मुक्त करीन. तू शोक करू नको. तपोहीन, भक्तिहीन, हे ऐकण्याची इच्छा नसलेला व माझा मत्सर करणारा यांना हे गुह्यतम शास्त्र तू कधी सांगू नये. जो हे परमगुह्य माझ्या भक्तांना सांगेल त्याची माझ्या ठिकाणी परमभक्ती जडून शेवटी तो निःसंशय मलाच येऊन मिळेल. सर्व मानवकोटीत त्याच्यापेक्षा, या गीताशास्त्राचा प्रचार करण्यापेक्षा माझे जास्त प्रिय करणारा कोणी नाही आणि या जगात त्याच्याहून मला जास्त आवडता असा कोणीही होणे नाही. आणि आपल्या दोघांच्या या धर्मसंवादाचे जो अध्ययन करेल, ज्ञानयज्ञाने माझी उपासना केली असे मी समजतो. आणि जो श्रद्धावान निर्मत्सर मनुष्य हा संवाद नुसता श्रवण करील तोही पापमुक्त होऊन पुण्यकर्मे करणाऱ्यांना मिळणाऱ्या शुभलोकी जाईल. हे पार्था, गीताशास्त्र तू एकाग्र चित्ताने ऐकलेस ना? आणि हे धनंजया, तुझा अज्ञान मोह समूळ नष्ट झाला ना? अर्जुन म्हणाला, हे श्रीकृष्णा, तुझ्या कृपाप्रसादाने मोह नाहीसा झाला. मला माझ्या कर्तव्याची स्मृती झाली. मी निस्संदेह होऊन राहिलो आहे. आता तुझ्या सांगण्याप्रमाणे मी युद्ध करीन. संजय म्हणाला, याप्रमाणे महात्मा श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा आश्चर्यजनक व रोमांचकारी संवाद मी ऐकला. व्यासांच्या कृपेने हा परमगुह्य योग अर्थात कर्मयोग स्वतः साक्षात योगेश्वर श्रीकृष्ण सांगताना त्यांच्या मुखाने मी ऐकला. हे राजा धृतराष्ट्रा, केशव व अर्जुन यांचा हा पवित्र व अद्भुत संवाद वारंवार आठवून मी पुन्हा पुन्हा हर्ष निर्भर होत आहे. हे राजा, श्रीकृष्णाचे ते दिव्य अद्भुत स्वरूप वरचेवर आठवून मला मोठा विस्मय वाटतो व पुन्हा पुन्हा हर्ष होतो. ज्या ठिकाणी योगेश्वर कृष्ण आणि धनुर्धारी अर्जुन असेल तेथे राजलक्ष्मी, विजय, शाश्वत संपदा आणि अचल नीती यांचा वास असणार असे माझे मत आहे. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्री कृष्णार्जुन संवादातील मोक्ष संन्यास योग नावाचा अठरावा अध्याय संपूर्ण झाला. संपूर्ण गीता भाष्य संपूर्ण. श्रीकृष्णार्पणमस्तू.